प्रिय मित्रांनो, आज शुक्रवार आणि दहा जानेवारी आणि आजच्या दिवशी आपल्याला पहिल्या वाचनामध्ये सांगण्यात आलेलं आहे की येशू हा सार्वकालिक जीवन आहे आणि म्हणून जो मनुष्य येशूवर विश्वास ठेवतो, येशूला स्वीकारतो आणि येशू हाच प्रभू आहे आणि तो येशूवर प्रेम करतो, ह्याबरोबर त्याला सार्वकालिक जीवन मिळते. पण माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, हे सार्वकालिक जीवन जेव्हा आपण प्रभूला स्वीकारतो तेव्हा प्रभूची शिकवण मान्य करतो की तोच पवित्र आहे आणि तो आपल्याला पवित्र बनण्यासाठी बोलावतो, म्हणून मी त्याचा बाप्तिस्मा घेऊन पवित्र बनतो आणि नंतर त्याच्या ख्रिस्त शरीर साक्रामेंतामध्ये सहभागी होण्यासाठी मी मिसाला जातो आणि ती भाकर, पवित्र भाकर स्वीकारतो. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, त्याद्वारे आपल्याला खरोखर क्षमेची आणि दया स्वरूपाची कार्य आपल्या हातून घडत असतात आणि म्हणजेच प्रभू आपल्याला सार्वकालिक जीवन देत असतो. हो माझ्या प्रिय बंधूंनो, आज जेव्हा आपण शुभवर्तमानामध्ये पाहतो तेव्हा असाच एक कुष्ठरोगी हा येशूवर विश्वास ठेवतो आणि त्याचा हा दृढ विश्वास पाहून येशू त्याला त्याचं फळ देतो. तो येतो, विशेषतः तो लोकांमध्ये येतो, तो येशूच्या सम पायावर तो लोटांगण घालतो आणि तो आपला विश्वास व्यक्त करतो आणि येशूला सांगतो, तुझी इच्छा असेल तर तू मला बरे करण्यासाठी समर्थ आहेस, म्हणजे तू सर्वसमर्थ परमेश्वर आहेस. हो माझ्या प्रिय बंधूंनो, आणि हा त्याचा विश्वास पाहून येशूने त्याला सांगितलं, जा, तुझा कुष्ठरोग बरा झालेला आहे. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, त्याने जावं आणि येशूविषयी काही सांगू नये अशी त्याला ताकीद देण्यात आली होती. परंतु त्याच्या अंतःकरणामध्ये एवढा आनंद आणि खरोखर त्याला स्वर्ग सुख जणू काही मिळालं, म्हणून तो आनंदाने व्यक्त करीत येशूचा गौरव करीत सगळ्या लोकांमध्ये फिरला की येशू हाच परमेश्वर आहे, हाच प्रभू आहे, हा सर्व समर्थ आहे. आणि मग माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, इथे आपण पाहतो की त्याला त्याच्या श्रद्धेचं फळ मिळालं. परंतु माझ्या प्रिय बंधूंनो, एक गोष्ट आपण लक्षात ठेवणे आवश्यक आहे.
येशू हा माझा प्रभू आहे हे केवळ एकदाच नव्हे तर आयुष्यभर आपण त्याच्या प्रेमात राहणे आणि त्याच्याद्वारे इतरावरही प्रेम करणे, इतरांना दया क्षमा दाखवणे हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे, हे आपण विसरून चालणार नाही. म्हणजे आजच्या वाचनाद्वारे आपल्याला हेच दाखवलेलं आहे की येशू ठाई सार्वकालिक जीवन आहे. म्हणून हा जो कुष्ठरोगी आहे त्याला दोन गोष्टी प्राप्त होतात. एक म्हणजे त्याला ऐहिक जीवन मिळते, तो शुद्ध होतो, पवित्र होतो, त्याच्यातला सगळा कुष्ठरोग जातोच. परंतु त्याला सार्वकालिक जीवनाची हमी आहे, कारण त्याने तो विश्वास व्यक्त केलेला आहे. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो, हे सार्वकालिक जीवन आपल्या सगळ्यांना मिळावे म्हणून आपण त्यासाठी कोणता विश्वास कसा प्रकट करावा हे आपण ह्या माणसाकडून शिकूया. म्हणजे तो जातो आणि येशू समोर लोटांगण घालतो, म्हणजे पूर्णपणे शरण जातो. म्हणजे माझं मी शून्य आहे आणि प्रभू सगळं काही आहे, हे जेव्हा तो असं सांगतो त्यावेळेला त्याला त्याचं बक्षीस मिळते. हो माझ्या प्रिय बंधूंनो, आज परमेश्वराकडे ही प्रार्थना करूया की सगळ्या लोकांनी हा विचार करावा की येशू हाच तारणारा आहे आणि येशू हेच माझं जीवन आहे, हेच माझं सार्वकालिक जीवन आहे.